नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ऑनलाईन VSK. मित्रांनो, राज्यात अनेक भागामध्ये अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. शेती पिकाचा असो, अन्नधान्याचा असो किंवा जनावरांचा असो, आणि याचा सर्वात जास्त जर कोणाला फटका बसला असेल तर तो मात्र शेतकरी. तर मग या शेती पिकाचे नुकसानाचे भरपाईचा दावा आपण कशा प्रकारे करायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. शेतकरी मित्रांनो, दरवर्षीच आपण पीक विमा काढतो आणि दरवर्षीच आपण तक्रार देखील दाखल करतो, पण पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांनी कमीत कमी दावे दाखल करावे करिता त्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट देत असते आणि यावेळीसुद्धा असं भयानक अपडेट आलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला पीक विमा तक्रार ऑनलाईन करत असताना अनेक अडचणी येत आहे. मित्रांनो, त्या अडचणी कशा दूर करायच्या यावर आपण व्हिडिओ बनवत आहोत, तेव्हा व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम आपल्याला गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि सर्चमध्ये सर्च करायचं आहे क्रॉप इन्शुरन्स. मित्रांनो, क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन आलेलं आहे. आता मी हे डाउनलोड केलं असल्यामुळं मला डायरेक्ट ओपन दाखवत आहे. तुम्हाला इथे इन्स्टॉल करून घ्यावं लागेल. इन्स्टॉल झाल्याच्यानंतर असा इंटरफेस येईल. यामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो कंटिन्यू ॲज गेस्ट या ऑप्शनवरती टॅप करायचं. यानंतर आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर आपल्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP या ठिकाणी ॲटोमॅटिकली हे ॲप्लिकेशन स्वीकारेल. त्यानंतर लगेच मित्रांनो, आपल्या मोबाईल स्क्रीनवर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये पीक विमा कंपनीने हा वेगळाच एक अपडेट दिलेला आहे. शेतकऱ्यांना समजू नये किंवा शेतकऱ्यांनी कमीत कमी दावे करावे याकरिता हा कदाचित केला असावा. मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्वप्रथम क्रॉप लॉस इंटिमेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक नंबरमध्ये स्टेटमध्ये आपलं स्टेट निवडून घ्यायचं आहे. स्टेटच्या नंतर सीझन निवडून घ्यायचा आहे. खरीप विमा आहे की रब्बी विमा आहे तो सुद्धा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच मित्रांनो, आपल्या मोबाईल स्क्रीनवर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये पीक विमा कंपनीने हा वेगळाच एक अपडेट दिलेला आहे. शेतकऱ्यांना समजू नये किंवा शेतकऱ्यांनी कमीत कमी दावे करावे याकरिता हा कदाचित केला असावा. मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्वप्रथम क्रॉप लॉस इंटिमेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक नंबरमध्ये स्टेटमध्ये आपलं स्टेट निवडून घ्यायचं आहे.
स्टेटच्या नंतर सीझन निवडून घ्यायचा आहे, खरीप विमा आहे की रब्बी विमा आहे तो सुद्धा निवडून घ्यायचा आहे. यानंतर स्कीम कोणती आहे, हवामान आधारित पीक विमा आहे किंवा वातावरण आधारित किंवा प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना, आपण हा या ठिकाणी निवडलेला आहे. यानंतर मित्रांनो आपल्या नुकसानाचं वर्ष 2025 आपण निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करून अशा प्रकारचा इंटरफेस येईल. यानंतर इंटेंटाईल न्यू क्रॉप लॉस असं एक बटन दिसत असेल जे की भगव्या रंगामध्ये आहे, त्याला आपण टच करायचं आहे. यामध्ये नेक्स्ट असा पर्याय येत आहे, तो टच करायचा आहे. यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल ज्या ठिकाणी आपलं शेतकऱ्याचं नाव, मोबाईल नंबर आणि आधार नंबर असा दर्शविला जाईल. त्यानंतर आपण लगेचच जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तर लगेच मित्रांनो आपल्याला तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर आपल्याला रेव्हेन्यू सर्कल म्हणजे मंडळ आपलं ते सुद्धा या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत आणि आपली शेती कुठे आहे त्या गावाचं नाव सुद्धा या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचं आहे. मित्रांनो दुसऱ्या पर्यायामध्ये क्रॉप डिटेल्स असा एक कॉलम आहे आणि त्यामध्ये पहिला कॉलम आहे क्रॉप. या ठिकाणी आपल्याला आपलं जे कोणतं पीक असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, ज्वारी असेल किंवा कापूस असेल, यापैकी एक निवडून घ्यायचं आहे. तुमचं क्षेत्र किती आहे ते सुद्धा या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. आपला सर्वे नंबर या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे. तसेच आपला खाते नंबरसुद्धा, ज्याला आपण नमुना 8 किंवा होल्डिंग म्हणतो, तो सुद्धा या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे. मित्रांनो ही पूर्ण प्रोसेस झाल्याच्यानंतर आपल्याला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दरवर्षीपेक्षा वेगळं म्हणजे कधीही आपल्याला IFSC code किंवा बँकेचे डिटेल्स टाकायची गरज नव्हती, पण यावर्षी यांनी हा एक वेगळा अपडेट आणलेला आहे. मित्रांनो असा इंटरफेस आल्याच्यानंतर आपल्याला सर्वप्रथम लोनी फार्मर आहोत की नॉन लोनी फार्मर आहोत हे या ठिकाणी निवडायचं आहे. जे तुमचं असेल ते आपल्या बँकेचा IFSC code टाकून घ्यायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर लगेच आपला स्टेट, जिल्हा आणि बँकेचं नाव, ब्रांचचं नाव हा सर्व ॲटोमॅटिकली याच्यात येणार आहे. यानंतर आपल्याला येथे किसान क्रेडिट कार्ड जो अकाउंट नंबर आहे आपला तो या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
नो अकाउंट नंबर टाकल्याच्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच आपल्याला अशा प्रकारचा एक इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये आपल्याला व्हाईल टू युजिंग ॲप म्हणजे लोकेशन आपलं मागत आहे. या ठिकाणी आपल्याला अलाव करायचं आहे. या ठिकाणी ॲक्युरेसी ते चेक करत आहे. ॲक्युरेसी चेक केल्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा एक अपडेट आलेला आहे की ज्यामध्ये आपण सुरुवातीला 2 फोटो टाकायचा ऑप्शन होतं. या ठिकाणी आता 4 फोटो टाकायचे आहेत 4 कॉर्नरला जाऊन, आणि त्यानंतर एक झूम करून फोटो टाकायचा आहे. म्हणजे डॅमेज झालेल्या पिकाचा, आपलं नुकसान जे झालेलं आहे त्या पिकाचा. आणि त्याच्यानंतर एक 10 सेकंदाचा ऑप्शनल व्हिडिओ जे आपण टाकला किंवा न टाकला तेवढं काय बंधनकारक नाही. तर आपण हे 4 प्रकारचे फोटो घ्यायचे आहेत. या कॅमेऱ्याच्या आयकॉनवर टच करायचं आणि फोटो घ्यायचे. मित्रांनो, मी सर्व प्रकारची माहिती या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. नंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आपण सुद्धा ही पूर्ण माहिती भरा आणि त्यानंतरच सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी क्रॉप लॉस म्हणजे लॉस लेवल कोणता आहे, इंडिव्हिज्युअल फार्म आहे की मल्टिपल फार्म, म्हणजे किती फक्त तुमच्या शेतीत पिकाचं नुकसान झालं की आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं सुद्धा झालेलं आहे, त्या ठिकाणी तुमचं जे असेल ते निवडा. या ठिकाणी माझं पूर्ण शेतकऱ्यांचं नुकसान झालं कारण माझा शेतीच ओढ्याच्या काठीला आहे मुळात, त्यामुळे मी मल्टिपल फार्म असं निवडतो. यानंतर आपल्याला दुसऱ्या रकान्यामध्ये क्रॉप स्टेज विचारत आहे. क्रॉप स्टेज आपल्याला जे असेल ते आपली टाकून द्या, स्टँडिंग असेल किंवा हार्वेस्टिंग असेल ती आपण या ठिकाणी निवडून घ्या. माझे स्टँडिंगच म्हणता येईल कारण पिकाचं वय पूर्ण झालं नव्हतं. या ठिकाणी आपल्याला नुकसानाचा ज्या तारीख आहे ती या ठिकाणी निवडायची आहे. इव्हेंट डिटेल्समध्ये आपल्याला या ठिकाणी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जे दिसत आहे त्यापैकी आपण एकही निवडायचं नाही, तर ऑदरमध्ये जायचं आणि ऑदरमध्ये जाऊन खालच्या रकान्यामध्ये सिलेक्ट अदर इव्हेंट असं दिसत असेल त्या ठिकाणी जाऊन ॲक्सेस रेनफेल असं या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपली थोडी चूक झाली होती, आपण पेरणीचा